जय गुरुदेव. जो काल अर्थसंकल्प केंद्र सरकारने मांडला, या गरिबाच्या हितासाठी नाही आहे. त्यांनी अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्याच्या हितासाठी काहीच केलं नाही. ज्या पद्धतीने दिल्ली सरकारने दिव्यांगाच्या खात्यात 5,000 रुपये महिना चालू केला, या सरकारने दिव्यांगाच्या हितासाठी काहीच नाही केला. निराधार बांधवांना तुटपुंजे मानधन मिळते, त्यांच्यासाठी काही केलं नाही. यवतमाळ जिल्हा म्हणजे हे शेतकरी आत्महत्येसाठी प्रसिद्ध आहे. यवतमाळच्या शेतकऱ्याचे सातबारे नील कराव, यावर बी काही केलं नाही. त्यावर बेरोजगारी आहे, गुन्हेगारी आहे, त्यावरही या केंद्र सरकारने केलं नाही. हे केंद्र सरकार गरिबाच्या पाठीशी नाही. आणि यांनी जे निर्मलाताई यांनी जो संकल्प घेतला आहे, बसून घेतला आहे आणि दणकट्ट्या लोकांसाठी, श्रीमंतासाठी, आणि जो त्यांनी जो करचा म्हटला आहे, हे आमच्याजवळ कुठे आहे 12 लाख? आम्ही पहिले आम्हाला लखपती करा, त्यानंतर आमच्याजवळ 12 लाख रुपये येईन. आम्ही तर भिकारी आहो. परंतु गरिबांचा कोणताच यांनी विचार केला नाही आणि हे केंद्र सरकार गरिबाचा विचार करणार नाही. यामुळे या संकल्प गरिबाच्या हिताचा झाला नाही. आम्हीच्या गुरुदेव युवा संघाकडून.